पाचव्या टप्प्यातल्या लोकसभा निवडणुका पार पडल्यात. चार जूनला निकाल लागेल आणि त्यानंतर कोणत्या राजकीय पक्षाचं भवितव्य काय असेल हे समोर येईल. यातच या महाराष्ट्रातल्या बदललेल्या समीकरणात किंवा दोन हजार एकोणीस मध्ये बदललेल्या समीकरणामुळे एक पक्ष चर्चेत राहिला तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी. आता याच वंचित बहुजन आघाडीचे लोकसभा निवडणुकीनंतर भविष्य काय असेल? महाविकास आघाडीसोबत न जाता वंचितनं अचानक आपले उमेदवार देऊन चूक केली आहे का? वंचितचा उमेदवार यंदा लोकसभेत जाऊ शकतो का? महाविकास आघाडीसोबत न जाण्याची चूक प्रकाश आंबेडकर यांच्या पथ्यावर पडेल का? या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी संजना, tod अर्थात times of democracy तुमचं स्वागत. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत वंचित एमआयएम युतीला केवळ एक जागा जिंकता आली असली तरी त्यांना सुमारे चव्वेचाळीस लाख मतं मिळाली, जी महाराष्ट्रात एकूण मतदानाच्या सात पॉईंट आठ टक्के होती. या निवडणुकीमध्ये दलितांसोबत ओबीसी आणि मुस्लिम समूहांची मतं वंचितला मिळाली होती. मात्र दोन हजार एकोणीस मधली महाराष्ट्र राज्य विधानसभा निवडणुकीत वंचितच्या मतांचा वाटा निम्म्याने कमी झाला. नंतर महाराष्ट्रात झालेलं फोडाफोडीचं, बंडखोरीचं राजकारण आपण सगळ्यांनीच पाहिलं. याच अनुषंगाने वंचित आणि ठाकरेंच्या शिवसेनेची युती झाल्याचं पाहायला मिळालं. आता बघा, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत वंचितमुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादी या पक्षाला धक्का बसला होता आणि भाजपला फायदा झाला होता. यामुळे वंचितला भाजपची बी टीम असा देखील आरोप सहन करावा लागला. त्यामुळे वंचितला इंडिया आघाडीमध्ये घेण्याची तयारी सुरू होती. पर्यायाने महाविकास आघाडीमध्ये देखील वंचितला समाविष्ट करून घेण्यात आलं. जागा वाटपाच्या अजून चर्चा होणं अपेक्षित होतं. आंबेडकरांनी बारा बाराचा प्रस्ताव मांडला होता, पण तो फेटाळण्यात आला. त्यामुळे अनेक घडामोडी त्या काळात घडल्या. मविआमध्ये वंचितला योग्य सन्मान मिळत नसल्याचा आरोप, बैठका, जागा वाटपात वंचितला दिलेल्या कमी जागा, आरोप प्रत्यारोप या सगळ्या गोष्टीमुळे अखेर वंचितनं मविआसोबतची युती तोडली आणि स्वतंत्र लढण्याची घोषणा केली. तरी देखील काँग्रेसने स्वतः त्यांना चार जागा देण्याचा प्रस्ताव देखील दिला होता, मात्र वंचितनं तो स्वीकारला नाही आणि तरीही वंचितनं या लोकसभा निवडणुकीत आपले उमेदवार दिलेत. Akola तून स्वतः आंबेडकर हे देखील उभे राहिले होते. दोन हजार चोवीसच्या निवडणुकामध्ये महाविकास आघाडीने प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीला मविआत न घेतल्यामुळे त्यांच्यासाठी दोन हजार एकोणीसची पुनरावृत्ती परत होऊ शकते. काँग्रेस आणि राष्ट्रवादीला देखील धोका निर्माण होऊ शकतो. असं असताना देखील ही युती तुटली आहे. आणि वंचितबद्दल बोलायला गेल्यास दोन हजार एकोणीसला वंचित सोबत एम I एमची ताकद होती, त्यामुळे कुठेतरी मुस्लिम मतांचा फायदा यामुळे वंचितला झाला होता. मात्र आता काँग्रेस किंवा महाविकास आघाडीभोवती असलेली सहानुभूती आणि काँग्रेसची जी मुस्लिम परंपरागत वोट बँक आहे ती कोणाकडे वळेल किंवा काही ठिकाणी एम I एमने देखील आपला उमेदवार दिलाय, त्यामुळे कोणाला धक्का बसेल हे पाहावं लागणार आहे. आता बघा, महाविकास आघाडीसोबत युती फिसकटल्यानंतरही आंबेडकरांनी असे प्रभावी उमेदवार दिल्याचं पाहायला मिळत नाही. काही जागी तर त्यांनी स्वतःहून काँग्रेसच्या उमेदवाराला किंवा इतर उमेदवाराला पाठिंबा दिला.
शिवाय दोन हजार एकोणीसला इतकं यश संपादन केल्यानंतर ज्याप्रमाणे वंचित बहुजन आघाडीकडून काम होणं अपेक्षित होतं, पक्ष संघटना बळकट करण्यासाठी जे जे प्रयत्न करायला हवे होते ते दिसून आले नाहीत असं विश्लेषकांचं मत आहे. यातून असं लक्षात येतं की अनेक ठिकाणी उमेदवार नाहीये किंवा पक्ष संघटना बळकट नाहीये, त्यामुळं या गोष्टीमुळं वंचित यंदाच्या निवडणुकीत बॅकफुटवर जाऊ शकते. पुण्यातून वंचितकडून वसंत मोरे यांना उमेदवारी दिली गेली आहे तो मतदारसंघ किंवा स्वतः Akola मधून प्रकाश आंबेडकर हे उभे राहिले तो मतदारसंघ आणि काही अपवाद सोडले तर वंचितची मतं इतर ठिकाणी किती वाढतील हे सांगणं सध्याच्या घडीला म्हणजे सध्याच्या परिस्थितीला कठीण आहे. त्यामुळे जर महाविकास आघाडीकडून जो चार जागांचा प्रस्ताव दिला होता तो जर प्रकाश आंबेडकर यांनी किंवा वंचितने स्वीकार केला असता तर Akola मध्ये काँग्रेसचा उमेदवार उभा राहिला नसता किंवा बाकी चार ठिकाणी देखील काँग्रेसने उमेदवार दिला नसता आणि वंचितला त्या ठिकाणी जिंकून येण्याची संधी नक्कीच मिळाली असती. मात्र आता ते होणं शक्य नाहीये. मात्र आता यंदा देखील फक्त मतं खाण्याचं काम वंचित करू शकतो असं मत वर्तवलं जात आहे. लोकसभेत वंचितचा उमेदवार पाठवणं वंचितला थोड्या कमी अधिक फरकाने कठीण जाऊ शकतं असं देखील सांगितलं जात आहे. त्यामुळे मविआसोबत जर वंचितनं युती केली असती तरी आता त्यांना फायदा झाला असता असं सांगण्यात येते. यंदाच्या निवडणुकीत वंचित गेम चेंजर ठरेल की नाही, नेमकं काय होईल हे मात्र आता चार जूनलाच कळणार आहे. दरम्यान या सगळ्या घडामोडीवर तुमचं मत काय? वंचितनं मविआसोबत न जाऊन चूक केली का? काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की सांगा.